बघू शकताय दीड वाजलाय आता आणि सकाळपासून आमची पाणीपुरी व्हायली, कारण की असं तोंडाला पाणी सुटायलंय आमच्या, असं तोंडाला पाणी सुटायलंय तर नुसतं तोंडाला पाणी सुटू सुटूच आमची पाणीपुरी व्हायला लागली इकडं.
पाणी
तर आपलं सॉरी पाणीपुरीच म्हणते, काय म्हणते त्याला?
पाणीपुरी काय भाजी जाऊन आणली बाई, एका जागी भाजी नाही भेटती तर इकडं फिरा तिकडं, ह्या दुकानात त्या दुकानात ह्या दुकानात, एवढं तो अर्धा एक घंटा त्या भाजी आणायला, मग त्याला साफ करायला, त्याला धुईला, त्याला कट करायला, मग शिजायला.
अहो अहो दीक्षा मॅडम, तुम्ही आता शहराला राहतात, आता आता तुम्ही शहराला राहतात ना, तर तुमच्या गाव शहराला कसं माहितीये का, सगळं एका मॉलमध्ये भेटतंय. आम्ही गावाला असतोय होय, तर आम्ही गावाला असतोय म्हणून आमच्या गावाला काय सगळं एकखटी भेटत नाही, सगळे काही हिंडावं लागत आहे होय.
हो
आता तुम्ही शहरच्या झाल्या होय, खरं आहे का खोटं आहे? हा
चाकू ते तिकडे.
कुठं कुठे बाई,
आ
तुम्हाला ना नाव ठेवायचंच पडतंय.
आ डबल रोट्या मोठ्या लहानच्या छोट्या कोण आणल्या ह्या?
ते काय हे ते पाव
काय पाव नाही म्हणजे आमच्याकडे डबल रोट्या म्हणजे
इकडे ते सुट्टे पाव आमच्याकडे कसे ते अशी पावाची, तर तिकडे भेटत नाही ते.
रोटी मध्ये तिकडे हो डबल रोट्या काय बनवला ते काय नाही, असं हाताने चिडू चिडू तर माझं उलटी आली. मी जण काय
काय धुवा नाही काय त्याला, का तसंच करावा?
सारा रेदीड केला नाही आणला तिने. तोसावर जगायचं आता मला,
अहो टोसावर
तोसावर जगायचं मला, तोसावर मला भाकर आणि चपात्या नकच आता.
बाई एखाद दिवशी तरी असं जरा पावभाजी खावा, हलकं जेवण खावा एखाद दिवशी.
आणि नाही तर एफआरवर खातो.
झोपायचं होतं ना का चिप, काय उठून इथं पाहायची गरज आहे?
आता मी काय पाहिजे सांग बरं आता.
ते तर मित्रांनो तुम्ही म्हणता असाल की काय चाललंय यांची बडबड बडबड दोघा मेवण्याचं मेवणी मेवण्याचं काय चाललंय. तर दीक्षा ताई आज आपल्याला काहीतरी झन झन चम चम चम.
दीक्षा ताई आपल्याला लय मोठे चिडून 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 खाऊ घालणार आहे इथं.
बरं ताजी धुतलंय ना होते.
तर मला ते चिवडता चिवडता अशी उलटी आली तर मी चाललो बाहेर उलटायला, आणि तिला मला तू चिवडायला खाय, मला नको हे खायचं.
अहो ते किसलंय हे सगळं, बाळ मी किसनीने घिसलंय हे सगळं, बीट गाजर बटाटा लवकर शिजन म्हणून.
हे असं चिडून चिडून खायला ते म्हणते ते म्हणते दररोज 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 आलं खाजा तुम्ही, तर मला आता चिडून आणलं खायला तिनं, पण मी बाई हे खाणार नाही, हे तर तुला खाऊ शकते.
हा चिवडून आलंय व्यवस्थित धुत घिसलंय त्याला आणि धुतलंय
मी चाललो हे असं पाहून मला संडास आली आता.
तर दीक्षाताईने इकडं भाज्या पाल्या इकडं मस्तपैकी हे करून घेतल्यात, बघू शकताय तुम्ही.
ते लवकर शिजावं म्हणून
लवकर शिजावं म्हणून आज दीक्षाताई ना म्हणजे दीक्षाताई तुम्ही आज काय करलात होय?
आज मी पावभाजी.
आज पावभाजी करलात.
हम्म.
तर मित्रांनो आज आपली दीक्षाताई बनवत आहे पावभाजी त्यांच्या म्हणजे मुंबई स्पेशल अशी मस्तपैकी झणझणीत. तर याच्यामध्ये सगळ्या भाज्या त्यांनी प- कुकरमध्ये समजा खिसून हे घेतल्यात, धुवून घेतल्यात आणि शिजाय घातल्या. तिकडं पावभाजी मसाला पण घेतलाय आणि छानपैकी असं शिजून सही ना मग त्याच्यावर असं एक अं, हे केलं नाही का, ते काय नाहीत का वाटीत नाहीत का त्याला गे- तांब्याने गिलासाने वाटून घेतलंय मस्तपैकी आता इकडं. आणि आता त्याला फोडणी द्यायचं, तर फोडणीसाठी कांदा टाकलेला आहे आणि पावभाज्या आपलं सॉरी मसा भाज्या कोणत्या घेतल्यात तर मी तुम्हाला सांगितलंच आहे पहिल्या. आपलं फ्लावर, गाजर, अं, बटाटा, अजून बीट असं वगैरे वगैरे सगळं घेतलंय. तर अं, मला काय पावभाजी येत नाही बरं का, त्याच्यामुळे आता मला दीक्षात ऐकूनच शिकून घेऊ. आता अद्रक लसण यांनी ठेसून घेतलाय. इकडे बघू शकता तुम्ही पाव पण आणले, त्याला बटर पण लावून घेतलंय आणि इकडं कांदा लिंबू आपलं पिळायला सुद्धा ठेवलंय वरून सही ना. तर अशी मस्तपैकी झणझणीत चालली या खायला. आता अं, दीक्षाताई तर तशा गेल्यात मुंबईला, तर ड्रॉपमध्ये व्हिडिओ होता तर म्हणलं चला टाकावं. आणि दाजीचं काय इकडं, दाजी तर त्यांचं घराणं करतच राहते, तर कारण की दोघांचं जमत नाही, मेवना मेवणीचे सारखे भांडणं होत राहते. तर तर मी काय मी तरी काय करणार त्यात, मी तर नुसतं मजा बघत असते, मला काय घेणं देणं होय, करा भांडणं, मला खायला भेटतंय ना बस झालं. काय नाही बरं का मित्रांनो, थोडी थोडी मजा चालती आपल्यावाली. दाजीचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे कसा आहे तर. आणि चला पूर्ण ब्लॉग बघा, नक्कीच लाईक शेअर करायला कमेंट करायला विसरू नका भावना बनव. खूप मेहनत लागते राव एक एक व्हिडिओ करण्यासाठी. तर प्लीज प्लीज पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल बद्दल खरंच तुमचं धन्यवाद. आणि कमेंट टाकायला विसरू नका. काय आता टाकलेलं आहे याच्यात अद्रक लसूण बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आता परतून घ्यायचं आहे. आणि पावभाजी इकडे ए, पोरी पावभाजी इकडे मस्तपैकी अशी केली.
हा पावभाजी अच्छी
हा मसाल्यामध्ये काय टाकलंय तुम्ही सांगा मला.
लाल मिरची पावडर दोन चम्मच आणि एव्हरेस्टचा अं, पावभाजी मसाला आणि थोडीशी हळद.
हा हा हम्म. अच्छा अच्छा, असं एवढं टाकलंय का? थांब पिऊ. हं. तर आता याच्यामध्ये टाकलेला आहे मसाला, अं, थोडा लाल मिरची टाकली आणि थोडा आपला जे नाही का एव्हरेस्टचा अं, पावभाजी का
हम्म.
पावभाजी मसाला टाकला. इकडं मस्तपैकी असं हटून घेतलेला आहे आता. आणि सगळेजण म्हणत की पावभाजी कधी भेटणार आहे, कधी भेटणार आहे खायला, तर बघूया आता. आणि सकाळपासून बघू शकताय दीड वाजलाय आता आणि सकाळपासून आमची पाणीपुरी व्हायली, कारण की असं तोंडाला पाणी सुटायलंय आमच्या, असं तोंडाला पाणी सुटायलंय तर नुसतं तोंडाला पाणी सुटू सुटूच आमची पाणीपुरी व्हायला लागली इकडं.
वासाने पोट भरायले आता.
तर आपलं सॉरी पाणीपुरीच म्हणते, काय म्हणते त्याला,
पाणीपुरी काय
पावभाजी.
अगं भाजी जाऊन आणली बाई, एका जागी भाजी नाही भेटती ग. इकडं फिरा तिकडं, ह्या दुकानात त्या दुकानात ह्या दुकानात, एवढं तो अर्धा एक घंटा त्या भाजी आणायला, मग त्याला साफ करायला, त्याला धुईला, त्याला कट करायला, शिजायला.
आ- अहो अहो दीक्षा मॅडम, तुम्ही आता शहराला राहतात, आता आता तुम्ही शहराला राहतात ना, तर तुमच्या गाव शहराला कसं माहितीये का सगळं एका मॉलमध्ये भेटतंय. आम्ही गावाला असतोय होय, तर आम्ही गावाला असतोय म्हणून आमच्या गावाला काय सगळं एकखटी भ- भेटत नाही, सगळे काही हिंडावं लागत आहे होय. आता तुम्ही शहरच्या झाल्या होय, खरं आहे का खोटं आहे? हा
काढून हल्ला ना व्हिडिओ बघत नाही तो व्हिडिओ हल्ला.
आता हे बघा इकडे टाकलेलं आहे.
काय नाही. कोणाला?
पाणी पाणी दो ना दादी को.
ये नाही का? ये घेणे का?
ठंडा दो ना. अपनी जीवन जवान. दीदी, एक ग्लास मुझे भी दे दो. मम्मी, एक केक घेऊ का?
आगी.
तर मला तुला नाही भूक लागली, द्या ना
<laughs>
ना.
देते देते.
तर इकडे झालेली आहे मस्तपैकी आपली पावभाजी.
ताई, गरम आहे, गरम आहे.
हां हा बघू शकताय का, आहा मस्त झाली. आणि इकडे आता आपली दीक्षाताई लागली पावभाजी बट बटर लावून गरम करायला का?
पाव गरम करायला बटर लावून. हा, हे केलं.
अच्छा अच्छा, ही इकडे असे करतात
दीदी, ये पानी वाला उस कुत्रे को दे दो क्या?
बघू शकताय का. तर आता मस्तपैकी आपण खाऊया पावभाजी.
कांदा
माझी ओनियन घे.
दीदी गगन तिच्याकडे, गगन तिच्याकडे दी ना.
गगन ते.
चालेल, चिवड्याला खाऊ का मी?
त्या याच्यातलं खायच्यातलं एक.
और लिंबू पण टाक.
चांगलं वाटलं तर खाई मी. एक घास खाल्लं मी फक्त.
तुम्हाला आता नावात ठेवायला पाहिजे.
काय आहे? चटणी लागायला जीवीला. हा.
लिंबू टाक नाही ना म्हणजे.
टाकलंय.
मला भाव तू तरी देतस का बाई खायला मला?
घ्या तिच्या खाली, तिच्याकडे ठेवायला. पिऊ का ठेवा हळू.
तुला पाव पाहूनच खाऊ वाटणार नाही.
काय झालं त्याची पावभाजी?
चटके देत माझ्या जिभेला आणि कशी झाली भाजी.
यू गरम आहे.
गरम आहे, हळूहळू.
त्या जिभेची चव गेली, चव गेली माझ्या.